Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
हाँ, फुल जोश में. आ, आ, एक नंबर, आ, आ.
एक नंबर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa.
Hello guys, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हॅलो गायस, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सहा मे आणि सहा मे आज आहे माझा वाढदिवस. सकाळपासून काही ब्लॉगिंग वगैरे केलं नाही, कारण आपण कामात खूप बिझी होतो, कारण की आजपासूनच दुकान लावलं आपण. आणि आता जस्ट आहे मी मित्राच्या ऑफिसला आणि कोण आहे बघा इथे आता. या रे,
अरे हॅपी बर्थडे भावाचे बर्थडे, भावाचे बर्थडे,
चला भावाच्या बर्थडेला आलेले.
happy birthday to you. कैसे भाई, कैसा बर्थडे का पार्टी तो बनता है ना भाई.
मस्त मजे में. बनेगा बनेगा.
Happy birthday, happy birthday.
चला,
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, तू जिए हजारों साल है मेरी ये आरज़ू.
बार बार दिन ये जाए.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Shirish, happy birthday to you.
Thank you, thank you.
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग.
चला, हे कधीपासून थांबले होते, मी होतो दुकानावरती. यांना पण भरपूर वेट वेट करावा लागलाय माझ्यासाठी. केक बिक ऑलरेडी आणून ठेवलेला आहे. आणि आज मी आहोत आता ऑफिस, असिसच्या ऑफिसमध्ये आहोत. बाकी काय,
बाकी के
बाकी काय केक केकच वाट बघत बसला
केक कटिंग डायरेक्ट
कितने आदमी थे?
दुपार.
बस दो ही थे.
तीन है.
अबे निकल नहीं रहा है.
आणि सत्यवान मला काल भेटला होता, तो गेला गावी, नाही
तो गावी गेला,
तो गावी गेला.
नाही तर तोही आला असता.
तो गावी गेला या.
गावी गेला ना?
पंकजच्या पोराचं ऍडमिशन आहे.
पंकज नाही,
पंकजच्या पोरीचं का पोराचं आहे?
एवढं लवकर?
पोरगीचं पोरगी
रात्रीचं ऍडमिशन आहे, रात्रीचं ऍडमिशन आहे.
हा.
दुपारीच गेला रे तो.
अरे काय पंक्या यायचं ना आज, काय यार तू.
आणि अं, शिरी अं, हरीश हरीश पण अं, घरी गेला, तो घाटकोपरला शिफ्ट झाला ना, तो आला असता.
हा हा
ओ नो,
चला, आपले खास दोन मित्र आलेले आहेत स्पेशल केक घेऊन माझा वाढदिवस साजरा करायला. दोस्ती कट्टा.
पुढे पुढे काढ.
आसिफ फुल जोश में. आ, आ, एक नंबर.
एक नंबर.
आ, आ, या या फुल म्युझिक येते रे. आ, भाई लोग देखो, आसिफ फुल जोश में.
प्रैक्टिस प्रैक्टिस किया लगता है कभी तो.
बर्थडे आहे कोणाचा?
बाबा बर्थडे कुणाचा?
बर्थडे आहे भावाचा.
शिरीषचा बर्थडे.
आणि आसिफ फुल जोश मध्ये. आ, या,
अभी तो हुई नहीं है. जानवर है.
या, जबरदस्त. काय म्युझिक चेक.
कंटाळा वाटतंय.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल.
चलो केक काटो, केक काटो.
आमचा कॅमेरा पकडायला कोण नाही म्हणून जुगाड केलेला आहे.
घे.
हे दिसतो का बघ, दिसतो का बघ
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
एक नंबर, एक नंबर set on set
दिसतो? वाकायला लागला ना?
on set on set.
Photo काढा ना, फोटो व्हिडिओ स्टॉप कर ना, फोटो त्यात काढ ना.
To you. Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday, happy birthday to you.
photo काढ ना सचिन. कॅन्डलचा photo काढ.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Three two one फुकना.
Happy birthday,
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear
To you.
happy birthday,
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday,
photo photo.
birthday.
happy birthday to you.
थांब थांब थांब.
You
Happy birthday to you.
to you.
Happy birthday to you.
Birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
अरे चालू आहे ना.
Happy birthday
To you. Happy birthday to you.
सरकारी बाजूला
Happy birthday.
Birthday, happy birthday, happy
काढलं ना?
याचा बर्थडे बॉय हाय, मला सांग.
birthday to you.
ये, ये, ये.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy
काय
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy, happy birthday to you.
Happy, happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday, happy birthday to you.
चांगलं
बस.
हा,
Happy birthday to you.
This is दोस्ती कट्टा.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you
अरे thank you क्या भाई, बर्थडे है ना भाई.
आल्याबद्दल, thank you आल्याबद्दल, thank you बोल काय.
Happy birthday to you.
चला, आपल्याला घरी पण जाऊन केक कटिंग करायची आहे.
Happy birthday to you.
घरी पण थांबलेले आहेत.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
party उद्या करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Birthday, happy birthday, happy birthday to you.
चला भेटूया घरी जाऊन आता. बँजो बेंजो पिपाणी पिपाणी सगळं आहे. अरे मित्र, उद्या उद्या ब्लॉग बघ, उद्या ब्लॉग. उद्या मित्राने कशी पिपाणी वाजवली ती बघ. <laughs> हा कोणी तुझं काय, जस्ट आलोय घरी आता. मित्रांनी केक वगैरे कापलाय आणि घरी सगळे वाट बघतायत माझीच.
यो
आणि इथे मस्त सजावट केलेली आहे.
सिक्स
सिक्स. आणि आमची प्रिशाबाई पण मुरुडला आहे, ती नाही.
तिला मिस करतोय.
तिला आम्ही सगळेजण मिस करतोय.
नंतर प्रिशा आल्यावर एक सरप्राईज पण आहे, तुम्हाला समजणार नंतर व्हिडिओजमध्ये.
हम्म हो का? कधी?
प्रिशा येईल तेव्हा एक छोटासा सेलिब्रेशन करायचं आहे यूट्यूब फॅमिलीसाठी.
हम्म
लावलेला फोन करा.
आता पण लावून आणलं हे.
हा, आता आरती करायची.
बस बस पाच पाच सेकंड सेकंडचं शॉर्ट व्हिडिओ. हां, शॉर्ट व्हिडिओ आहे.
होतंय.
काय होते?
ये दिली.
हा बस
नुसती आरती करते अशी.
आमचे तेजबाई आले, लग्नाला गेले ते खास आले बर्थडेसाठी रिटर्न.
वडावरून.
एवढी
आई आई मला तुम्ही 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 फोटो काढता.
आई अवतार बघ. हा, तुम्ही व्हिडिओ करता.
ओके.
नाही करते उभं कोणाला.
परत घे चौथी.
बरं हॅ
काय काम
काय थांब.
थांबा, ही फुल व्हिडिओ आहे.
हम्म.
Happy birthday to you, happy
Birthday to you.
happy birthday dear papa, happy birthday to you.
झालंय काम
ती पण असेल ना, कसं काढत आहे? फोटो काढ रे.
ह्यांना आवडत नाही.
का ना
मग ये
अरे यार लेट.
या आमचे भाऊ पण आले आहेत.
भाऊ गेले कोण बाहेर.
एक प्लेट हे ताट बी तुला कापून काढले नाही ते.
आता काय बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, सगळ्यांचं केक वगैरे खाऊन झालेलं. आता जाऊया जेवायला. जेवायला आज व्हेज आहे.
आहे चवळीची भाजी
<laughs> है ना? काय म्हणाले?
काय सकाळची भाजी टोमॅटो चटणी.
चला जेवायला
आणि लोणचा
याला बोलली पनीरची भाजी
चला.
आणि लोणचा लोणचा
बनवू का नको?
हे कॅमेरा आणले.
Thank you first coach.
Thank you for Pranjal ना.
हसते फायनल कशी.
आता काय जेवण घेऊया. आता वाजले साडे दहा. जेवायला काय चपाती आणि टोमॅटोची भाजी केली आज.
हे आतून जी भजी बघ.
चला जेवण घेऊया, जेवल्यानंतर भेटतो. चला तर काय बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आणि मेवणी आलेली संध्याकाळी सहा वाजता, भाऊ पण आलेले आणि तिने काहीतरी आणले ते तुम्हाला दाखवतो मी आता, कारण की मगाशी दाखवायला भेटलं नाही, सगळी गडबड गोंधळ होता. कारण की मी आलो घरी जरा लेट, मित्रांनी पण केक वगैरे आणला होता, तो कटिंग विटिंग केला. दाखवतो तुम्हाला तिने काय आणलं ते. चला मेवणी घेऊन आले खरवस खास माझ्यासाठी, कारण की मला आवडते म्हणून. आणि केक कापायला थांबली नाही, कारण की केक आमचा रात्री उशिरा कटिंग होणार होता आणि तिलाही घरी जायचं होतं आणि भाऊंना थोडं काम होतं म्हणून ते बाहेर गेलेले ते. मग आता घेतोय खरवस खाऊन. एक नंबर झाले. Thank you.